नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. Ganeshotsav सर्वत्र सुरू आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत जो विषय म्हणजे आरती. आरती या शब्दाचा अर्थ काय किंवा आरती अर्थ समजून जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला काय फलप्राप्ती होते आणि आरती शब्दाचा अर्थ काय असतो. विविध देवतांची आरती आपण करत असतो, त्यामध्ये गणेश असेल, दत्त असेल, शंकर असेल किंवा विविध देवतांची आरती केली जाते. मग ते आरती म्हणजे काय, आरती काय फलप्राप्त करून देते, त्याविषयी आपण थोडं बोलणार आहोत, त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर आरती काय फलप्राप्त करून देते, तर सर्वोपचाराची घडे पूर्ण कृती, पूर्ण फळप्रदात्री आरती म्हणून. सर्वोपचाराची घडे पूर्ण कृती, विविध देवतांचे उपचार असतात, म्हणजे पाद्य अर्घ्य आचमनीयम पासून ते आरतीपर्यंत. मग आरती ही सर्वात शेवटी म्हणजे सांगतेच्या वेळी केली जाणारी कृती म्हणजे आरती आहे. मग हीच आरती काय ठरते, तर सर्वोपचाराची घडे पूर्ण कृती, ते उपचार जे आम्ही केले आहे त्या देवताचे, त्या भगवंताचे, त्याची घडे पूर्ण कृती, ते पूर्णत्वास नेणारी कोण आहे, तर ती आरती आहे. ती आरती सर्वात शेवट का असते, कारण ती पूर्ण फळ प्राप्त करून देणारी असते, म्हणून ती सांगतेच्या वेळी केली जाते. म्हणून म्हटलंय की पूर्ण फल प्रदात्री आरती म्हणून त्या कृतीची, त्या पूजेची किंवा त्या देवतांची पूर्ण कृपा आणि फल प्राप्त करून देणारी प्रदात्री कोण, तर ती आरती म्हणून. म्हणून आरती ही सर्वात शेवट असते. पूर्ण कृतीचं फळ प्रदान करणारं कोण असतं, तर ती आरती असते. म्हणून ती आरती आपण सर्वात शेवट म्हणत असतो. मग आरती या शब्दाचा अर्थ काय, तर आरती ज्या कृते आर्तन अंतरी, भगवंताविषयी ज्या देवताची आरती असेल त्या देवतांविषयी आर्तन आपलं अंतःकरणातून जेव्हा उत्कट भावनेने निघतं, ते आर्त भावनेने देवाला आळवणं ज्याला म्हणतात त्या कृतीला आरती असं म्हटलं जातं. त्या कृतीमध्ये आर्तन असतं, देवतांविषयी आळवणं असतं, देवतांविषयी स्नेहभाव असतो, प्रेमभाव असतो. तो सगळा व्यक्त करायचं माध्यम काय असतं, तर आरती असतं.
आरती म्हणजेच देवतांचं आर्तन आहे हे लक्षात घ्या. म्हणून मनोभावे श्रद्धेने <clears throat> आरती आपण म्हटली पाहिजे. मग या आरतीमध्ये काय असतं? देवतांची स्तुती असते आणि आरतीमधून आपण म्हणजे त्या देवताचे भक्त काहीतरी देवतांकडे मागणंही मागत असतो. देवस्तुते सुकृत सकृत दीप्त प्रज्योती, देवतांची स्तुती असते, दीप्त दिवा असतो प्रदीप्त झालेला आणि ती ज्योतीने आपण ओवाळत असतो. आणि मागणे प्रत भावना देवता संधी, आणि काहीतरी देवतांची स्तुती केल्यानंतर आपण आपली भावना प्रगट करतो, हे भगवंता आम्हाला एवढं तू दे. ही भावना देवतांच्या चरणकमलाशी आपण सांगत असतो, त्याला आरती असं म्हटलं जातं. हे गणपतीच्या आरतीमध्ये मागणं मागितलंय, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. हे काय झालं तर हे त्या भगवंताकडे, त्या गणेशाकडे आपण मागणं मागितलंय. ते काय मागणं आहे तर संकट आल्यानंतर तू पाव, संकटी पावावे निर्माणी रक्षावे. जेव्हा आमचं सगळं निर्माणी म्हणजे काय, त्या संकटावर सगळे प्रयत्न करून झाले, इथून पुढं आमच्या अशक्त आहोत, त्यावेळी तू कृपा कर, निर्वाणी रक्षावे. हा मागणीपर भावना झाली. मग ही आरती करत असताना आपल्या अंतरात काय प्रगट होतं, आपली भावना काय निर्माण होते, तर ज्या देवतांची आरती आपण करत असतो त्या देवतांविषयी आपली भावना दृढ होते. त्या देवतांविषयी, गणपतीविषयी आपला देवभावाची जागृती करणारी कोण ठरते, तर ती आरती ठरते. आरती केल्याने प्रसन्न वाटतं, कारण का तर त्या देवतांविषयी समर्पणाची भावना निर्माण होते आणि समर्पण भावनातून प्रगती आपली घडत असते. त्या देवतांविषयी श्रद्धा वाढत असते आणि श्रद्धेतून समर्पण घडतं, समर्पणातून त्या देवतांची कृपा होते आणि त्या कृपेतून प्रगती होत असते. एवढं आरतीला महत्त्व असतं. मग अशी आरती कशी करायची, तर अर्थासवे म्हणती भाव ठेवून या. म्हणून आरतींचा, जेवढ्या आरती असतील देवतांचा, त्या आरता त्या आरतींच्या शब्दांचा अर्थ समजून घ्या. आरती करायची म्हणून करू नका, तर त्या शब्दांचा मतीत अर्थ काय आहे तो जाणून घ्या. तो जेवढा जाणाल तेव्हा त्या शब्दांविषयी त्या देवतांविषयी आपला उत्कट भाव जागृत होईल आणि मग समर्पणाची भावना या आरतीच्या माध्यमातून निर्माण होईल. तोपर्यंत होऊ शकत नाही. जोपर्यंत आरती आरतीचा अर्थच माहीत नाही तोवर तो उत्कट भावच निर्माण होणार नाही. म्हणून अर्थ समजून घ्या आरतीचा, शब्दांचा.
शब्द साकल्य शुद्ध रीते जोपाशी. शब्द साकल्य म्हणजे शब्दांचा समूहांचा अर्थ सर्वांगाने समजून घ्या, त्या अर्थ त्यामध्ये काय अर्थ दडलाय तो जाणून घ्या. तो कळला की मग ती भावना निर्माण होईल. आणि मग कशी म्हणा आरती, तर शुद्ध रीते जोपाशी. मग शुद्ध शब्द आणि शुद्ध रीतीने पद्धतीने आरती आपण करा, म्हणजे त्यातून आर्तन घडेल आणि भगवंताची, त्या गणेशाची आपल्यावर कृपा होईल. अशा प्रकारे आरती या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगितला. आरती का करावी, कशाविषयी, त्याचा अर्थ का समजून घ्यावा, त्याविषयी चिंतन केलं. गणेशोत्सव आहे, गणपती उत्सव आहे, गणपतीच्या आपण सर्वत्र आरती म्हणत असतो, त्याविषयी पण मी चिंतन पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की करेल की आरती कशी म्हणावी, आरती गणेशाच्या सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीचा अर्थ काय, त्याविषयी काही चुकीचे शब्द म्हटले जातात त्याविषयी पण चिंतन करू. आता फक्त एवढंच की आरती म्हणजे काय त्याविषयी आपण संवाद साधला. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.